खूप शिक्षण घेऊनही नोकरी मिळणे अवघड झाल्याने बेरोजगारीचा उच्चांक दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तुम्ही ग्रामीण भागातील असाल किंवा शहरी भागात, नोकरी ही सर्वांनाच हवी असते. परंतु नोकरी जर नाही मिळाली तर तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करून सुद्धा तुमचे करिअर करू शकता. कोणताही व्यवसाय करायचा म्हटला तर त्यासाठी व्यवसायातील बारकावे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यासाठी गरज पडते ती प्रशिक्षणाची. तुम्ही बेरोजगार असाल आणि तुम्हाला रोजगार मिळवायचा असेल तर युवा परिवर्तन संस्थेच्या वतीने मसाला निर्मिती प्रशिक्षण सुरू होत आहे. हे प्रशिक्षण घेऊन तुम्ही तुमचा मसाला निर्मितीचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकता. मसाला उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला आर्थिक भांडवलाची गरज असल्यास यासाठी शासकीय अनुदान देखील मिळते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला प्रमाणपत्र देखील मिळणार आहे, जे की शासकीय अनुदान मिळवण्यासाठी मदत करू शकते. ऑनलाईन मसाला निर्मिती प्रशिक्षण नोंदणी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुमचे नाव, पत्ता आणि इतर माहिती भरून अर्ज सादर करून द्या. जाणून घेऊयात मसाला निर्मिती संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेरोजगाराचे प्रमाण जास्तीत जास्त वाढलेले आहे. कितीही शिकले तरी नोकरी नाही, नोकरी मिळाली नाही म्हणून डिमोटिवेट होतात आणि डिमोटिवेट झाल्याच्यानंतर आत्महत्या हा पर्याय निवडतात. पण आता आत्महत्या हा एक पर्याय नाही. आमच्या ऑर्गनायझेशन युवा परिवर्तन ऑर्गनायझेशनमध्ये 150 कोर्स असे आहे की जे युवक युवती त्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करून जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे जीवनमान जगू शकतात. त्यामध्ये आम्ही आता लेटेस्ट सुरू केलेलं आहे ऑनलाईन प्रशिक्षण, ही मसाले मेकिंग. मसाले मेकिंग जे केमिकलयुक्त मसाले आहे त्या मसाल्यांनी जे आपल्या शरीराला अपायकारक आहे, जसे की आपण केमिकलयुक्त मसाले वापरले की आपल्या शरीरामध्ये जे मूळव्याधचं प्रमाण आहे ते जास्तीत जास्त वाढते, जे ॲसिडिटीचं प्रमाण जास्तीत जास्त वाढते आणि सकाळी भाजी खाल्ली तर दिवसभर आपल्याला जळजळ जळजळ जाणवते, कारण की त्यामध्ये जास्तीत जास्त केमिकल वापरले जाते. म्हणून आम्ही तुमच्यासाठी की जे गावरान पद्धतीनं मसाले म्हणतात ते मसाले मेकिंगचं ट्रेनिंग आम्ही तुम्हाला तुमच्या घरी बसून तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आम्ही ऑनलाईन प्रशिक्षण देणार आहे की जेणेकरून तुम्हाला हे मसाले खाल्ल्यानंतर तुम्ही बिझनेस तर चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकता, पण तुम्ही स्वतःच्या हेल्थचासुद्धा काळजी घेऊ शकता. जास्तीत जास्त 30 ते 40 हजारापर्यंत तुम्ही इन्कम कमवू शकता आणि तुमची जी लाईफ आहे, जे स्वप्न आहे ते तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. भलाही त्याच्यासाठी तुम्हाला खूप मोठे भाग भांडवल जोडावं लागेल असे नाही आहे. तुम्ही सुरू जर केला तर एक मसाला मेकिंगच्या 12,000च्या चक्कीपासनं सुरुवात करू शकता आणि आमच्या ट्रेनिंग मिळाल्याच्या नंतर 12,000ची चक्की घेऊन, 2 HPची चक्की घेऊन तुम्ही तुमचा मसाले बिझनेस सुरू करू शकता. जसे की शून्यातून विश्वनिर्माण, की तिथनं सुरुवात करायची आणि तुम्ही जास्तीत जास्त लाखाचा सुद्धा बिझनेस यामध्ये करू शकता. तर तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त आमच्या ट्रेनिंगमध्ये सहभागी होऊन, आता तर आपण जास्तीत जास्त ऐकतो की मसाले खाल्ले, मसाल्याचं प्रमाण वाढलं म्हणून माझे मूळव्याधचे प्रॉब्लेम वाढले, म्हणून मला ॲसिडिटी आहे, म्हणून मी दिवसभर जळजळ करतो. यामुळे आपल्याला आपले जे आवडतं ते आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या परिवाराची जितकी काळजी घेता येईल तितक्या घरगुती महिला यामध्ये ॲडमिशन घेऊन तुम्ही ऑनलाईन प्रशिक्षण घेऊन तुमच्या घरासाठी हे मसाले वापरू शकता. त्यामुळे तुम्ही युवा परिवर्तन ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही जास्तीत जास्त ॲडमिशन करून तुम्ही मसाला मेकिंगचं ट्रेनिंग घेऊन घरासाठीही ट्रेनिंग घेऊ शकता आणि बिझनेससाठी ट्रेनिंग घेऊ शकता. युवा परिवर्तन ऑर्गनायझेशन आमची 19 राज्यामध्ये काम करते आणि जे NSDCचे स्किल इंडियाचे उपक्रम ही आमची ऑर्गनायझेशन राबवते. यामध्ये 150 प्रकारचे कोर्सेस आहे की जे आपले सुशिक्षित बेरोजगार प्रशिक्षण घेऊन यामध्ये जास्तीत जास्त बिझनेस करू शकता. तुम्हाला मसाला मेकिंगचा आम्ही ट्रेनिंग तर देतोच, पण ट्रेनिंग सोबत तुम्हाला NSDCचं सर्टिफिकेटसुद्धा देतो की ज्यामध्ये NSDCचा लोगो, स्किल इंडियाचा लोगो, QR code scanner, की जेणेकरून तुम्ही कोणत्याही योजनेमध्ये अप्लाय केलं तर तुम्हाला हे सर्टिफिकेट प्रोजेक्ट पेपरसाठी आमचं सर्टिफिकेट कामी येऊ शकतं. तुम्ही या सर्टिफिकेटवर एक प्रोजेक्ट करून तुम्ही एक तुमच्या सिव्हिल स्कोअरप्रमाणे कितीही लाखाचा जे सरकारचं अनुदान आहे त्यावर 35% सबसिडीवर तुम्ही जिल्हा उद्योग हो, समाज कल्याण हो, त्यामध्ये तुम्ही अप्लाय करून आपल्या बिझनेससाठी लोन घेऊ शकता. त्यावर 35% सबसिडीसुद्धा तुम्हाला सरकार देते. पण त्यासाठी आपल्याला एक पाऊल समोर यावं लागेल, त्यावेळेस हे सर्व शक्य आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बेरोजगार असाल तर लगेच मसाला निर्मितीचे प्रशिक्षण घेऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करा. प्रशिक्षण घेण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुमचा अर्ज लगेच सादर करून द्या. मित्रांनो, जाणून घेऊयात हा ऑनलाईन अर्ज कसा भरला जातो, कसा सबमिट केला जातो. जसे तुम्ही या लिंकवरती क्लिक कराल, टच कराल तर अशा पद्धतीचा हा फॉर्म तुमच्या मोबाईलवरती ओपन होईल. या ठिकाणी आपण कॉम्प्युटरवरती हा अर्ज बघतोय, परंतु मोबाईलवर देखील अशाच पद्धतीनं हा अर्ज ओपन होणार आहे. त्यामुळं मोबाईल किंवा कॉम्प्युटर यामध्ये फार काही फरक नाही. अशा पद्धतीनं अर्ज ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दिनांक 20/12/2023 ते 24/12/2023पर्यंत तुम्ही ऑनलाईन मसाले निर्मितीच्या प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये एक व्हिडिओ देखील आहे. हा व्हिडिओ बघून या अर्जासंदर्भात तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. हा अर्ज सादर करताना या ठिकाणी प्रशिक्षणार्थीचं नाव टाकायचं आहे, प्रशिक्षणार्थीचं आडनाव टाकायचं आहे, आईचे नाव टाकायचे आहे.
फोनपे नंबर टाकायचा आहे. प्रशिक्षणार्थीचा फोन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. प्रशिक्षणार्थीचे जे शिक्षण असेल ते टाकायचे आहे. पत्ता टाकायचा आहे. आधार समोरील जी बाजू आहे, आधार कार्डची फ्रंटचा जो फोटो असेल तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याचप्रमाणे आधार कार्डची मागील बाजूसुद्धा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. समोरून फोटो काढा, मागून फोटो काढा आणि दोन्ही फोटो समोरील फ्रंटचा या ठिकाणी अपलोड करा आणि मागील जी बाजू आहे ती या ठिकाणी अपलोड करा. 9665133649 या नंबरवर 525 रुपये फोनपे किंवा गुगल पे केल्याचा जो फोटो आहे, जो स्क्रीनशॉट आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. धन्यवाद.